होतोय का मग?
ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे
3,10,000 286.
आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा,
वॉच टायमिंग कंप्लीट. आत्ताच वॉच टायमिंग कंप्लीट झाला. 4000 झाला. त्याच्या मागे 120.
मुरमुरे खाताय हरसून.
तुझे चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
कोण काढलं?
इतुक्या सहित तो बायावे, इतुक्या सहित तो बायावे, माझे रंग नाचावे, माझ्या रंग नाचावे, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. तुझे चरणेची गंगा, तुझ्या चरणेची गंगा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा. कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा. पहिलं तिरी हारी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. पहिलं तिरी हारी वाजवी मुरली, नदी भरली जमुना, नदी भरली जमुना.
अगं जाय ना, मध्ये येऊ नको ना.
कशी जाऊ मी, कशी
सगळ्यात जास्त पॉप्युलर व्हिडिओ
अरे इकडं होई ना.
जाऊ मी वृंदावना, मुरली
5400 व्ह्यू.
अगं व्हिडिओ मला युट्यूब वर टाकायचं.
आता अजून
वाजवितो कान्हा.
इकडं वळ. इकडं.
कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा.
सगळ्यात जास्त 4K नाही, त्याला व्ह्यूज किती आहे? 5400. ते मग याच्यावर
कासे पितांबर केशरी टिळक कुंडल शोभे काना. कासे पितांबर केशरी टिळक कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना. कसी जाऊ मी, कसी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा. काय करू बाई कोणाला सांगू नामाची सांगडाना.
घेऊन कुठं लपवली?
काय करू बाई कोणाला सांगू नामाची सांगडाना, नामाची सांगडाना.
याची चप्पल कुठं लपवली? मम्मी 5 रुपये दे ना.
कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा.
बघू का? फिजिक्स म्हणलं होतं.
कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा.
दे ना. घेऊ का?
नंदाच्या हारीने कौतुक केले जाणे अंतरीच्या खुना.
5 रुपये देऊ? 15च झाले. द्या ना 5 रुपये. घेऊ का?
नंदाच्या हारीने कौतुक केले जाणे अंतरीच्या खुना, जाणे अंतरीच्या खुना.
घेऊ का? 2 रुपये घेऊ का?
कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा.
घेऊ दे. गेलो मी. आता टप्पत मारायला
एका जनार्दनी मनी म्हणा देवा महात्मा कळे ना कोणा.
गेलो.
एका जनार्दनी म्हणी म्हणा देवा महात्मा कळे ना कोणा, देवा महात्मा कळे ना कोणा. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा.
हटन ना माय, राहू दे ना एवढे 2-4 दिवस उशाला.
ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, लागला लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद. निघाली लगबग पाण्याला, निघाली लगबग पाण्याला, रिकामा घेऊन डेरा. ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. गिरिधर गोविंद गोविंद, गिरिधर गोविंद गोविंद. ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. निघाली धेनू चाराया, निघाली धेनू चाराया, वासर करुनिया गोळा लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. वाजवी पवा गोविंद गोविंद, वाजवी पवा गोविंद गोविंद. ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. नामा म्हणे आओ केशवा, नामा म्हणे आओ केशवराया, नाम घ्या श्रीकृष्ण गोविंद. लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. गवळणी झाल्या मतिमंद, गवळणी झाल्या मतिमंद. ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. अभय ठेविले हात कटीवर पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म ते भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी. परब्रह्म ते भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी. उभा राहिला भावसवय जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो चोखोबांची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो चोखोबांची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.